गडहिंग्लज मधील श्रीदेवी महालक्ष्मी मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सध्या जोमाने सुरू असून समोरील सभामंडप पूर्णपणे पाडण्यात आला आहे आणि यंदाचा नवरात्रोत्सव तोंडावर आला आहे. त्यामुळे यंदाचा नवरात्रोत्सव देवस्थान समिती कशा पद्धतीने साजरा करणार अशा पद्धतीचा संभ्रम भाविकांच्या मनात तयार झाला आहे. त्यामुळे महालक्ष्मी देवस्थान समितीचे अध्यक्ष राजेंद्र ताळे यांची सत्यवार्ता न्यूजने आज भेट घेऊन यंदाच्या नवरात्रोत्सवातील विविध कार्यक्रमांची माहिती घेतली. तसेच सभामंडप पाडण्यात आल्याने भाविकांची तात्पुरती सोय करण्यात येणार असून यंदाचा नवरात्रोत्सवात कोणत्याही प्रकारचा बदल न करता तो नियमितपणे सारखाच भव्य प्रमाणात साजरा करण्यात येईल असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले.
महालक्ष्मी देवस्थान समितीकडून नवरात्रोत्सव हा अगदी उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात असा साजरा करण्यात येतो, पण यंदा या श्री महालक्ष्मी मंदिराचं बांधकाम जोरदार सुरू आहे. आपल्यासोबत आता महालक्ष्मी देवस्थान समितीचे अध्यक्ष राजेंद्र ताळे त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. यंदाचा जो नवरात्र नवरात्रोत्सव आहे तो कशा पद्धतीने साजरा करण्यात आहे, कोणकोणते कार्यक्रम होणार आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणार जाणून घेणार आहोत. राजेंद्र, काय सांगाल, यंदाचा नवरात्रोत्सव पण कशा पद्धतीने साजरा करणार आहोत? इथे सगळं पाहायला गेलं तर भरपूर असं काम चालू आहे, दर्शनाची भाविकांची वगैरे सोय आपण काय करणार आहोत?
श्री महालक्ष्मी देवस्थान ट्रस्ट मार्फत दरवर्षीप्रमाणे महालक्ष्मीचं नवरात्रोत्सव दसरा जोरातच साजरा होणार आहे. कोणत्याही भक्ताची गैरसोय होणार नाही आणि आलेल्या भक्तांना, महिला भक्तांना बसण्यासाठी सोय व्हावी. आता जे काम चालू आहे महालक्ष्मी मंदिराचं सभामंडपाचं, ते पंधरा दिवसासाठी थांबवलेलं आहे. पंधरा दिवस काम थांबवल्यामुळं ते आत बसण्यासाठी कोबा करण्याचं काम चालू आहे. कोबा झाल्यानंतर वर पत्र्याचा मांडव येणार आहे. पूर्ण पत्र्याचा मांडव पूर्ण मंदिराच्या पूर्ण ह्याला येणार आहे. पत्र्याचा मांडव आणि कोबा बिबा झाल्यामुळं नागरिकांना, आपल्या देवदर्शनाला आलेल्या भक्तांना निवांत मंदिरामध्ये बसता येणार आहे. सर्व नवरात्रोत्सव नऊ दहा दिवस, यावर्षी अकरा दिवस नवरात्र आल्यामुळं दहा दिवस पूजा अर्चा चालणार आहे. नेहमीप्रमाणे बावीस तारखेला घटस्थापना होईल. नदीवरनं जे कलश मिरवणूक आहे ती सकाळी बावीस तारखेला सकाळी सातला होईल. रोज पहाटे महाअभिषेक होतील, संध्याकाळी आरती होईल. जे नित्यक्रम महालक्ष्मी मंदिरामध्ये चालतात दरवर्षी ते सगळे कार्यक्रम यावर्षी व्यवस्थित होतील, कोणतीही अडचण येणार नाही. महालक्ष्मी देवस्थान ट्रस्ट मार्फत भक्तांची सगळी सोय करण्यात येत आहे आज इथं.
राजूदा, त्याच पद्धतीने सध्या महालक्ष्मी मंदिराचं जे बांधकाम आहे त्या त्याची सध्या सद्यस्थिती काय आहे, त्याची अपडेट सांगा.
आता पहिला टप्पा जो आला होता महाराष्ट्र शासनाकडून सव्वा कोटीचा, ते बऱ्यापैकी काम पूर्ण झालेलं आहे. दुसरा टप्पा जो आहे पाच कोटीचा, तो देखील मंजूर झाला आहे, कलेक्टर ऑफिसला येईल. दुसऱ्या टप्प्यामध्ये सगळे जे दगडी खांब आहेत, कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिराच्या धर्तीवर जे काम चालू आहे ते दगडी खांब बसवले जातील. दुसऱ्या टप्प्यात वरचं छत तयार होईल, बऱ्यापैकी सगळं काम पूर्ण होईल. आणि जे समोरची कमान असेल, हे असेल, हे तिसऱ्या टक्क्या तिसऱ्या टप्प्यामध्ये घेतलेत. आणि जवळजवळ हे आता दुसरा टप्पा देखील नवरात्र झाल्या झाल्या लगेच कामाला सुरुवात होणार आहे.
अ, धन्यवाद राजेंद्र. तर आपल्यासोबत हे बांधकाम महालक्ष्मी देवस्थान समितीचे अध्यक्ष राजेंद्र ताळे बोलत होते. त्यांनी सविस्तर अशी माहिती आपल्याला सत्यवार्ता न्यूजच्या माध्यमातून दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की येत्या नवरात्रोत्सवात इथे पत्र्याचं शेड उभा करून भाविकांच्या दर्शनाची सोय करण्यात येईल. तसेच नेहमीप्रमाणे हा जो दसरा उत्सव आहे हो हा मोठ्या उत्साहात आणि जोरातच साजरा होईल. त्यात कोणत्याही प्रकारचा बदल करणार करता करता करणार नाही. त्यामुळे भाविकांनी इथे दर्शनासाठी वगैरे यावे, देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच सध्या मंदिराची जी बांधकाम परिस्थिती आहे त्याची सुद्धा सद्यस्थिती दिली आहे. त्यामुळे ये- येत्या काळात गडहिंग्लजमध्ये नक्कीच अंबाबाईच्या धर्तीवर एक भव्य महालक्ष्मी मंदिर असं गडहिंग्लजमध्ये साकारण्यात अ, साकारण्यास वेळ लागणार नाही अशी भाव भाविकांना आशा आहे.
भव्य मंदिर.
सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.